रामकृष्ण हरे. सज्जन हो, जसे कर्म तसे फळ आजचा हा आपला भाग आहे. एका सुभाषितकाराने असं म्हटलेलं आहे की मनुष्य मेल्यानंतर तो काय घेऊन जातो बरोबर, तर त्याचा सुभाषिताचा फार मस्त अर्थ सांगितलेला आहे. तो म्हणतो बाकी सगळं इथे राहतं, धन आणि भूमौ, धन असेल तर भूमीवर, पशवश्च गोष्ठे, पशु पक्षी हाती घोडे काय असेल तर गोठ्यामध्ये, भार्या गृहद्वारे जना स्मशाने, बायको घराच्या दारापर्यंत, आपतेष्ट स्मशानापर्यंत, देहश्चितायाम, देह चितेवर जळतो. आणि मग बरोबर काय जातं, कर्मानुगो गच्छति जीव एकहा, त्याच्याबरोबर चांगलं वाईट केलेलं कर्म जातं, त्यानुसार त्याला पुढचा जन्म आणि पुढची सद्गती किंवा दुर्गती मिळते. <clears throat> तेव्हा आपण करतानाच कर्म सगळी चांगली करावीत. त्या चांगल्या कर्मापैकी एक कर्म आहे की मान सन्मान सगळ्यांना देत चला, अपमान कोणाचा करू नका. अपमान कोणालाही आवडत नसतो. आपल्याला अपमान आवडतो का? नाही. मग दुसऱ्याचा का करायचा? हां, आपल्याला शिव्या आवडतात का? नाही. मग दुसऱ्याला का द्यायच्या? त्यालाही आवडत नाही आहेत. मान सगळ्यांना आवडतो, मग मान सन्मान सगळ्यांना द्या. आपला हार घातला तर बरं वाटतं, मग दुसऱ्यालाही घाला, नाही घालता आला तर हरकत नाही, पण त्याचे अपमान करू नका, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. एकदा असाच महाभारतातला प्रसंग, कौरव आणि पांडव मोठे झाले होते आणि भीष्माचार्यांनी त्यांना धनुर्विद्या शिकण्यासाठी दोन विद्वान गुरुची नियुक्ती केली. एक होते कृपाचार्य आणि दुसरे होते द्रोणाचार्य. या दोन विद्वानांची नियुक्ती केली आणि मग त्याच्यामध्ये कौरवही शिकत होते, पांडवही शिकत होते. त्याच्यामध्ये कर्ण देखील शिकायला येत होता, कारण तो कौरवाच्या बाजूने आणि कौरव त्याच्यावर प्रेम करायचा, दुर्योधनाचा तो खास मित्र होता, त्यामुळे तो पण त्यांच्यामध्ये येत असायचा. तर होता होता एके दिवशी द्रोणाचार्यांनी परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि परीक्षा घेण्यासाठी सर्वांना त्या पटांगण जे असतं धनुर्विद्या चालवण्याचं, सराव करण्याचं, तिथे सर्वांना बोलवलं आणि तिथे परीक्षा घ्यायची ठरलं. ठरल्यानंतर जेव्हा हे सगळे परीक्षा सुसज्ज तयार झाले, तसं तो कर्ण पण होता. अर्जुन आणि धनुष्यबाण यांनी सगळे आपण धनुष्यबाणाला टणत्कार दिले, सगळे तयार झाले, सुसज्ज झाले आणि कर्ण पण पुढे सरसावला. कर्ण पुढे सरसवल्यावर अर्जुनाला द्वेष निर्माण झाला. त्या कर्णाला त्याने धक्का देऊन मागे केलं, ए तू मागे हो, आमची बरोबरी करतोस काय, हे तुला शोभतं का, तू सूतपुत्र आहेस आणि क्षत्रियांची बरोबरी करायला निघालास काय, असं त्याला सूतपुत्र वगैरे जातीवाचक शब्दाने हिनवलं आणि त्याला अपमानित करून मागे सारलं. तेव्हा कर्णाला हा अपमान वाटला. तो स्वाभिमानी होता, उदार होता, सगळ्या गोष्टीमध्ये कर्ण, तर त्याला या गोष्टीचा अपमान वाटला आणि मग कर्ण अर्जुनाला खडसावतो आहे, अर्जुना लक्षात ठेव, सूतो वा सूतपुत्रो वा येन केन भवाम्यहं दैवायत्तंतु कुले जन्म मदायत्तंतु पौरुषम. सूतो वा सूतपुत्रो वा, अर्जुना मी सूत असेल नाही तर सूतपुत्र असेल, येन केन भवाम्यहम, जो मी असेल तो मी असेल, कारण दैवायत्तंतु कुले जन्म, कोणत्या कुळात जन्म व्हावा हे माझ्या हातात नाही, ते दैवाच्या अधीन आहे. पण मदायत्तंतु पौरुषम, पण पुरुषार्थ हा माझ्या हातात आहे आणि तो माझ्या रोमारोमात भिनलेला आहे. तेव्हा माझा तो अपमान करतोयस, लक्षात ठेव, प्रसंग येईल तेव्हा माझा पुरुषार्थ मी तुला दाखवून देईल, असं कर्णाने त्याचवेळी चॅलेंज करून ठेवलं होतं. तर हा कर्णाचा जो अपमान झाला, कर्णाने तर त्याच्यावर निषेध व्यक्त केलाच केला, पण ही गोष्ट त्याचा जो प्रिय मित्र दुर्योधन त्याला पण आवडली नाही. तेव्हा जो शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, हे राजकारणातलं एक सूत्र आहे, हे दुर्योधनाला पक्कं माहिती होतं. मग त्या दुर्योधनाने त्या कर्णाला समजून सांगितलं आणि त्याचा गौरव केला आणि त्याला एका देशाचा राज्य त्याच्या हवाली केलं. तर अंग देशाचा राजा त्याला बनवलं आणि त्याला आपल्यास केलं. तो मित्र होताच होता, पण त्याला आणखीन एक राज्य त्याच्या हवाली केलं, अंग देशाचा राजा बनवलं त्याला. तेव्हा सांगायचा मुद्दा की हे दुर्योधनाला चांगलं माहिती असल्यामुळं तो नेहमी त्याचं सहकार्य घ्यायचा कर्णाचा, कारण हा कर्ण आपल्या हिताचा आहे, कामाचा आहे. तेव्हा आणि हा पांडवांना त्याचा द्वेष करतात म्हणजे शत्रू आहेत, तर हे आता आपल्याला मित्रत्व पाहिजे, हे सूत्र त्या दुर्योधनाला माहिती होतं. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की सज्जन हो, अपमान कोणाचा करू नका, कारण कर्णाचा हा जो अपमान आहे तर पुढे त्याचे परिणाम काय काय होतात केव्हा तरी एखादा व्हिडिओ परत आणखीन या विषयावर पाहूया. कर्मप्रधान विश्वरची राखा, जो जस करे सो तस फल चाखा.
जसं आपण करू ना तसंच आपल्याला भोगायला पुढच्या जन्मात येतं. हां, पेरी कडुजिरे मागे अमृत फळे अर्कवृक्षा केळे कैसे येते. जसं बीज पेरावं, यथा बीज तथांकुरम इति न्याया, असा एक न्याय आहे. आणि म्हणून सत्कर्म करा, सत्संगती धरा, चांगलं ऐका, चांगलं करा, पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला ते भोगायला मिळेल आणि हाही जन्म आनंदामध्ये जाईल, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. विषय आहे जसे कर्म तसे फळ, अपमान कोणाचा करू नका. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत रहा, आनंदी रहा. रामकृष्ण हरी.